नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहे आणि त्यापैकी मटार आणि मटारसुद्धा खूप स्वस्त झालेले आहेत. तर आज आपण मटारपासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक कप आपल्याला मटर घालायचे, थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर घातली, थोडंसं पाणी घातलं आणि हे मिक्सरला बारीक असं फिरून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तेल घालायचं आणि जी मटरची पेस्ट आपण बनवून घेतलेली ती यामध्ये मी घालतीये. पेस्ट घातल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी मिसळून ते सुद्धा पाणी मी यामध्ये घालतीये. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी मिरे पावडर म्हणजे ब्लॅक पेपर पावडर, त्यानंतर एक चम्मच इथे मी चिली फ्लेक्स घालतीये आणि थोडंसं इथे आपल्याला जिरं धने पूड घालायची आणि एक चम्मच इथे मी अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतलेली ती घालतीये. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट हे असंच आपल्याला शिजू द्यायचं आहे. दोन मिनिटानंतर इथे मी एक कप रवा घेतलेला, तो रवा आपल्याला यामध्ये घालायचा आणि रवा घातल्यानंतर परत हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून छान असं हे आपल्याला शिजू द्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर त्याचा असा गोळा तयार होतो. तर परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट तसंच ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर हे बॅटर, हे मिश्रण जे आपण बनवून घेतलेलं ते एका भांड्यात असं काढून घेऊया. तुम्ही ज्यामध्ये पण पीठ मळत असेल किंवा एखादी परात घेतली तरीही चालेल, त्यामध्ये काढून घेतलेलं. त्यामध्ये थोडीशी मेथी मी बारीक कट करून घातलेली, थोडासा कोथिंबीर घातलेला आणि या मिश्रणात मावेल एवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आणि जे मिश्रण आहे त्या मिश्रणातच हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही. तर इथे मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं. आता नंतर यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून मस्त इथे आपल्याला सॉफ्ट असा गोळा इथे बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, जे मिश्रण होतं त्याच मिश्रणामध्ये मी हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी पीठ घेतलं होतं, तर त्यापैकी तुम्ही बघू शकता एवढं पीठ उरलेलं आहे. तर पाऊण कप इथे आपल्याला पीठ लागलं आणि पाव कप पीठ उरलेलं आहे. आता आपण पुरी लाटून घेऊया. तर इथे मी छोटासा गोळा घेतलेला, जे पोळपाट आहे त्याला असं आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून आपल्याला ही अशी पुरी इथे लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बऱ्याच वेळी आपण मटरपासून एकतर भाजी बनवतो, पुलाव असतो, बिर्याणी असतो, मटर पनीर असतो, पण आज आपण मटरपासून मस्त अशी खस्ता पुरी बनवणार आहोत. तर इथे मी पुरी लाटून घेतली. आता तुम्हाला व्यवस्थित गोल येत नसेल तर असं एखादी प्लेट किंवा मग झाकण असेल असं झाकणच्या साहाय्याने त्याला असा गोल आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने इथे पुरी तयार झालेली आहे. आता यावर मी थोडेसे तीळ घालतीये, तर तीळ थोडेसे लावतीये म्हणजे छान अशी पुरी चवीला लागते. तीळ लावल्यानंतर असं लाटण्याने त्याला स्प्रेड करायचं म्हणजे तीळ हे निघणार नाही. तर अशा पद्धतीने इथे मी पुरी लाटून घेतलेली. तर दुसरीसुद्धा मी इथे पुरी लाटून घेते. तीळ हे खरं तर जेव्हा आपण पीठ मळतो त्याच वेळेस दोन चम्मच तीळ घातले तरीही चालेल, पण मी विसरली होती म्हणून मी असे वरून तीळ लावतीये. तुम्ही जेव्हा आपण पीठ मळतो त्यावेळेस जरी घातले तरीही चालेल. शक्यतो पीठ मळतानाच तुम्ही दोन चम्मच तीळ घाला. ते इथे दुसरी सुद्धा पुरी ला-, लाटून झालेली आहे, त्याला छान असा गोल आकार दिलेला, वरून त्याला थोडेसे तीळ घातले आणि लाटण्याच्या साहाय्याने असे छान असे स्प्रेड करते.
आणि ते निघू नाही म्हणून मी ते असं स्प्रेड केले.
पुरी लाटते तोपर्यंत साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी तीन ते चार पुऱ्या बनवून घेतलेल्या. साईडला आपलं तेलही छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी पुरी सोडते. पुरी सोडत असताना गॅस हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर मस्त असं अलटून पलटून ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुरेख असा कलर आलेला आहे. पुरीसुद्धा आपली मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा पुरी इथे तळून घेते. ही पुरी पण मी मस्त अशी अलटून पलटून छान असा कलर येईपर्यंत ही पुरीसुद्धा इथे तळून घेतलेली आहे. ही सुद्धा पुरी किती मस्त अशी टम्म फुगलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तिथे मी संपूर्ण पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. कलरसुद्धा त्याला फार सुरेख आलेला आहे आणि मस्त अशा खस्ता झालेल्या आहेत. बऱ्याच वेळा आपण बाजारातून मटार आणत असतो, पण त्यापासून एकतर आपण भाजीचा प्रकार किंवा मग बिर्याणी किंवा पुलाव बनवत असतो. पण आज आपण मटारपासून मस्त अशी खस्ता पुरी बनवलेली आहे. चवीला सुद्धा खूप छान झालेली आहे. या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा मग सकाळी चहासोबत जरी खाल्ल्या तरीसुद्धा खूप छान लागतात. मस्त अशा खस्ता पुऱ्या एकदा नक्की करून बघा. मटारपासून भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी खस्ता मटार पुरी एकदा नक्की करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली तरी लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला लगेच बघायला मिळेल. चला तर आजची किचन टिप बघूया. कोणताही पराठ्याचे पीठ मळताना त्यात चमचाभर दही आणि तूप घालावे, पराठे हे खुसखुशीत होतात. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये.